इंद्रजीत सावंत हे इतिहास संशोधनाचं काम करतात. महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला इतिहासाचे दाखले लागतात त्यावेळेला महाराष्ट्रात ते सर्व काम करणारी माणसं, मंत्री असू देत, राज्यपाल असू देत, ते त्यांच्याकडनं माहिती घेतात. अशा एका तरुण मुलांना या प्रशांत कोरटकरनं जर धमकी दिली असेल तर त्याला या कोल्हापूरकरांनी सहन केलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा कुठला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला भेद देणारं हे काम हा कोरटकर करत आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही निदर्शनं केली आणि या निदर्शनाच्या माध्यमातून आज मुख्यमंत्र्यांना आम्ही इशारा दिला आहे की 6 तारखेपर्यंत जर त्यांना तुम्ही अटक केली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि 6 तारखेला तुमच्या येणाऱ्या कार्यक्रमामध्ये आम्ही तुम्हाला रस्त्यावर विचारून जा विचारू की का प्रशांत कोरटकरांना अटक केली. महाराष्ट्रामध्ये पोलीस खातं कोणताही निर्णय घेताना राज्य सरकारला विचारशिवाय घेत नाहीत. जुन्यासारखे अधिकारी राहिलेले नाहीत, स्वतःचे विचार नाहीत, स्वतःचा निर्णय घेण्याची प्रवृत्ती नाही, त्यामुळे ते निर्णय घेऊ शकत नाही. पण तरीही मी तुम्हाला सांगतो की सरकारवर आम्ही एवढं प्रेशर आणणार की कोरटकरला अटक झालीच पाहिजे. महाराष्ट्रातली ही सर्व जनता आपल्यावर पुरोगामी जनता येते असं वाटलं म्हणून मुख्यमंत्र्यांचं नाव त्यांनी घेतलेलं आहे. हेही खरं म्हटलं तर गृह खात्याने तपासून घेतलं पाहिजे की का प्रशांत कोरटकर हा मुख्यमंत्र्यांचं वारंवार नाव घेतो, का तो मुख्यमंत्र्यांचा हस्तक आहे. 6 तारखेला आम्ही सर्व इंडिया आघाडी, फुले शाहू आंबेडकरांच्यावर प्रेम करणारी जनता, अण्णाभाऊ साठेंच्यावर प्रेम करणारी जनता, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर प्रेम करणारी जनता आणि स्वाभिमानी जनता रस्त्यावर उतरून मुख्यमंत्र्यांना जाब विचारणार.